नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहे लता मंगेशकर आणि उषा मंगेशकर यांनी गायलेलं गाणं साधी माणसं चित्रपट आहे तो एकोणीसशे पासष्ट सालचा आणि संगीत दिलेलं आहे आनंद घन यांनी आणि गाण्याचं नाव आहे राजाच्या रंगमहाली. मला त्यातले जे म्युझिक्स आहेत ते येत म्हणजे आता ते एवढं नाही, मी माझ्या मनानेच गाईन, जर काही चुकलं तर क्षमा असावी. राजाच्या रंगमहाली बा सोन्याचा बाई पलंग, राजाच्या रंगमहाली सोन्याचा बाई पलंग, रुप्याचं खांब त्याला मोत्याची झालर, रुप्याचं खांब त्याला मोत्याची झालर. राजाच्या रंगमहाली पराची मऊ गादी, राजाच्या रंगमहाली पराची मऊ गादी, जरीचा चांदवा रेशमी शिंगार, जरीचा चांदवा रेशमी शिंगार, गडणी सजनी गडणी सजनी ग, गडणी सजनी गडणी सजनी ग. राजाच्या रंगमहाली राणी की रुसली, राजाच्या रंगमहाली राणी की रुसली, बोलना हसना उदास नजर, बोलना हसना उदास नजर. राजाच्या रंगमहाली राजानं पुशिल, राजाच्या रंगमहाली राजानं पुशिल, डोळ्यांची कमळ उघडा भटाची डाळिंब, डोळ्यांची कमळ उघडा भटाची डाळिंब, गडणी सजनी गडणी सजनी ग, गडणी सजनी गडणी सजनी ग. राजाच्या रंगमहाली राणी वो सांगते, राजाच्या रंगमहाली राणी वो सांगते, सुना सोन्याहून मला कशाला बडीवार, सुना सोन्याहून मला कशाला बडीवार.
मायेच्या पुतापायी राणी गरडिते, मायेच्या पुतापायी राणी गरडते, आसवांची गंगा वाहते भिजिला पदोर, आसवाची गंगा वाहते भिजला पदोर. गडणी सजनी गडणी सजनी ग, गडणी सजनी गडणी सजनी ग. राजाच्या रंगमहाली सोन्याचा बाई पलंग, राजाच्या रंगमहाली सोन्याचा बाई पलंग, रुप्याचं खांब तेला मोत्याची झालर, रुप्याचं खांब तेला मोत्याची झालर. धन्यवाद. गाणं कसं वाटलं ते नक्की सांगा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा. मग गाण्यामध्ये कसं ध्वनी पाहिजे, ध्वनी असलं की गाणं खूप सुरात येतं, पण आता त्याची सोय आपल्याला करता येत नाही आणि होत पण नाही. आपल्या मनाला जसं वाटेल ताल लक्षात ठेवलं ना, आपले सूर ताल लक्षात जर ठेवले तर गाणं ओठामध्ये आपोआप येतातच, ती चालीसकट <laughs> बरोबर येतात. आणि हे गाणे टाकण्याचा उद्देश जो आहे ते जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम आहे. साधी माणसं हा चित्रपट झालं, खूप जुने जुने चित्रपट आहेत, मला आता ते आठवत नाहीत, पण त्यांचा त्या काळात त्या वेळेचा काळ, आता ते अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर हे पण गाणं मला गाऊन दाखवायचं आहे. छान छान गाणी आहेत त्या, त्या त्यांना उजाळा द्यायचं काम मी करते. जर तुम्हाला आवडत असेल तर शेवटपर्यंत नक्की पहा आणि नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. जर काही चुकलं असेल क्षमा असावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.